नमस्कार मित्र हो, मी कवयित्री लेखिका अर्चना सुतार पाचवड. सर्वप्रथम गप्पा जगाच्या कविता अर्चनाच्या या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, आज आपण महावीर जयंतीनिमित्त सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकणार आहोत. माहिती ऐकण्या अगोदर आपण जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडलेस लाईक, कमेंट आणि शेअरही करा. तसेच शेजारील असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून पुढील येणारे नवनवीन विषयावरील व्हिडिओ, कविता आपणास प्रथम मिळून जातील. मित्र हो, विविधतेने नटलेल्या आपल्या भारत देशातही अनेक जाती धर्माचे लोक वास्तव्य करतात. सर्व जाती धर्मियांप्रमाणे प्रत्येक धर्मातील सण, उत्सव त्यांची परंपरा वेगवेगळी आहे. प्रत्येक धर्मांचे सण, उत्सव साजरे करण्यात जरी विविधता असली तरी आपल्या भारत देशात विविधतेतूनही एकता आहे आणि हे सर्वात महत्त्वाचे आहे. हिंदू, मुस्लिम, जैन, ख्रिश्चन अशा कोणत्याही धर्मातील काही सण, उत्सव सर्व जाती धर्मांत त्याचे महत्त्व आहे. कोणाचाही हेवादेवा आपल्या भारत देशात केला जात नाही. उलट अशा धर्मातील सणांचे महत्त्व लक्षात घेता त्या त्या सणाविषयी, उत्सवाविषयी त्या दिवशी सर्वत्र सरकारी सुट्टी जाहीर केलेली असते. मग तो सण कोणत्याही धर्माचा असो, सुट्टी मात्र सर्वांना दिली जाते. मित्र हो, प्रत्येक धर्मात अनेक साधू संत, समाजसुधारक, दैवी शक्ती, अगदी देवासमान कार्य करणारी अनेक चांगले विचारवंत आजवर होऊन गेलेत. त्यांनी त्यांचे कार्य सत्याच्या मार्गाने करून अवघे आयुष्य समाजाच्या कल्याणासाठी पणाला लावले. म्हणूनच अशा महान व्यक्तींची नावे त्यांना देव मानून त्यांचे पुढच्या पिढीने आदर्श घेण्यासाठी इतिहासात त्यांच्या नावाची नोंद आहे. म्हणून त्यांचाच वारसा एक एक तिथी, तारखा, सण, वार, उत्सवांचे औचित्य साधून दरवर्षी स्मरण ठेवून जयंती, पुण्यतिथी आनंदाने साजरे केले जातात. अभ्यासक्रमातही म्हणूनच त्यांचे महत्त्व दिलेले आहे. आणि खरंच आपण सर्वांनी सुद्धा त्यांच्या चांगल्या विचारांचा आदर्श घेऊन पुढील आयुष्यासाठी त्यांचे चांगले विचार खऱ्या अर्थाने सत्कर्मी लावले पाहिजेत. मित्र हो, अशाच प्रकारच्या आदर्शवादी व्यक्तिमत्वाची सखोल माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मला नेहमी नवीन काहीतरी जगासमोर मांडावे वाटते. मला अनेकांची चरित्रे वाचून खूप काही शिकायला मिळते. वाचण्याचा, ऐकण्याचा जितका आनंद आहे तितकाच देवाने मला दिलेली कवितारूपी देणगी म्हणजेच नवनवीन कविता निर्माण करतानाही आनंद होतो. खरंच असे थोरामोठ्यांचे विचार तसेच कोणत्याही नवीन गोष्टीबद्दल नवीन माहिती, नवीन ज्ञान ऐकण्यास, वाचण्यास कुतूहल निर्माण करते, कारण ज्ञान हा माणसाचा तिसरा डोळा आहे. मित्र हो, कधी आपण जर एकटे पडलो ना, कोणीच सोबत नसेल, अनेक वाईट गोष्टी, अनेक वाईट विचार, काळजी सतावत असेल ना, त्यावेळी खरंच धडे, कविता, गोष्टी, गाणी, नाटके, सिनेमा, पुस्तके आपल्या मित्रांसारखे अगदी आपली सोबत करतात. जीवनात नवीन काहीतरी ऐकण्याची उमेद त्यासाठी आपण सर्वांनीच ठेवली पाहिजे. मित्र हो, आजही आपण महावीर जयंतीनिमित्त त्यांच्या कार्याची माहिती तुम्ही आवर्जून शेवटपर्यंत ऐकाल अशी मी आशा बाळगते आणि तुम्हीही ऐकालच याची मला खात्री आहे, कारण याची संपूर्ण माहिती आपल्या जीवनाला कलाटणी देणारी आहे. चला तर मग महावीर जयंतीनिमित्त महावीर वर्धमान महावीर यांची सविस्तर माहिती माहिती आपण ऐकूया. मित्र हो, महावीर जयंती हा जैन धर्मियांचा मुख्य सण आहे. शेवटचे जैन तीर्थकर भगवान महावीर जन्मदिनानिमित्त हा सण साजरा करण्यात येतो. भगवान महावीर यांचा जन्म चैत्र शुक्ल तेरस या तिथीला वैशाली प्रजासत्ताकातील बिहारमधील कुंडलपूर राज्याच्या इक्ष्वाक वंशातील क्षत्रिय राजा सिद्धार्थ आणि राणी त्रिशलादेवी यांच्या पोटी कुंडग्राम येथे झाला. जैन धर्माला प्रभावशाली बनवण्याचे फार मोठे श्रेय महावीर वर्धमानांकडे जाते. ते जैन धर्मातील चोवीसावे तीर्थकर होते. बालपणापासूनच महावीरांची प्रवृत्ती चिंतनशील व वैराग्यशाली होती. धर्मग्रंथानुसार त्यांच्या जन्मानंतर राज्यातील प्रगतीमुळे त्यांचे नाव वर्धमान ठेवण्यात आले.
जैन ग्रंथ उत्तर पुराणात वर्धमान, वीर, अतिवीर, महावीर आणि सन्मती अशा पाच नावांचा उल्लेख आहे. या सर्व नावांशी संबंधित एक कथा आहे. जैन ग्रंथानुसार तेविसावे तीर्थकर पार्श्वनाथ यांना निर्वाण मोक्ष मिळाल्यानंतर एकशे अठ्ठ्याऐंशी वर्षांनी त्यांचा जन्म झाला. महावीर यांचे चरित्र म्हणजे साधू चरित्रांचा आदर्श होय. लोकांना माणुसकीपासून दूर दूर लोटणारा धर्म, यज्ञयागातील पशुहत्या पाहून माणूस फक्त स्वतःचाच का विचार करतो, मानव धर्मापासून दूर का राहतो, इत्यादी प्रश्नांनी महावीर अस्वस्थ होऊन गेले. दिगंबरा परंपरेनुसार महावीर हे बालब्रह्मचारी होते. भगवान महावीरांना लग्न करावायचे नव्हते, कारण ब्रह्मचर्य हा त्यांचा आवडता विषय होता. त्याला सुखामध्ये रस नव्हता, पण त्यांच्या आई-वडिलांना त्यांचे लग्न करावयाचे होते. दिगंबरा परंपरेनुसार त्यांनी नकार दिला, परंतु यशोदाबरोबर विवाहबद्ध होऊन सुद्धा ते वैराग्य अनासक्त वृत्तीने राहिले. वयाच्या तिसाव्या वर्षी त्यांनी गृहत्याग केला आणि बारा वर्षे खडतर तप केले. लोकस्थितीचा अभ्यास या असंख्य अनुभवांनी ते ज्ञानसंपन्न झाले. त्या काळात अज्ञानी लोकांनी त्यांचा खूप छळ केला, पण त्यांनी तो शांतपणे सोसला. त्यानंतर तीस वर्ष म्हणजेच त्यांच्या मृत्यूपर्यंत ते धर्म उपदेशच करीत राहिले. लोकांनी आपले वैभव आणि वैरभाव विसरून काम, क्रोध, द्वेष, मत्सर त्यांचा त्याग करून विवेकाने संयमाने वागावे अशी त्यांची तीव्र इच्छा होती. लोककल्याणाच्या तळमळीने ते सर्वत्र हिंडले. यज्ञयागातील हिंसेला त्यांनी विरोध केला. संयम व शुद्ध आचरणाचा मार्ग त्यांनी सांगितला. ज्याने इंद्रियावर विजय मिळवला तो जेता. त्यांचा तो जैन धर्म. अहिंसा, त्याग, क्षमा, समता इत्यादी गुणांची परमावधी त्यांच्या ठिकाणी झाली होती. म्हणूनच महावीर जयंतीनिमित्त त्यांची देवळे सजवून लोक मिरवणूक काढतात. द्वेषभाव विसरून लोक एकमेकांना भेटतात. हातात कोणतेही शस्त्र न घेता घडवलेल्या वेगळ्या शौर्याने अहिंसात्मक विचारसरणीचे लाखो अनुयायी महावीरांनी तयार केले.
भगवान महावीर हे वीर, कर्मवीर, सन्मती आणि वर्धमान म्हणून ओळखले जात. त्यांनी जैन धर्माचे पुनरुत्थान केले. त्यांनी पूर्व वैदिक काळातील पूर्वीच्या तीर्थकरांच्या आध्यात्मिक, दार्शनिक आणि नैतिक शिकवणींचा विस्तार केला. त्यांचा जन्म हा क्षत्रिय कुटुंबात झाला होता. तिसाव्या वर्षी त्यांनी ऐहिक संपत्ती, संसार व राजपट यांचा त्याग केला. आध्यात्मिक जागृतीचा प्रसार व आत्मकल्याण करण्यासाठी जैन दीक्षा घेऊन ते एक तपस्वी बनले. बारा वर्षापर्यंत महावीरांनी महान तप आणि आत्मध्यान केले. त्यानंतर त्यांनी केवल ज्ञान, सर्वज्ञता प्राप्त केले. तीस वर्षे त्यांनी भारतभर जैन तत्त्वज्ञानाचा प्रचार केला आणि सहावे शतक इसवी सन पूर्वमध्ये मोक्षप्राप्ती त्यांना मिळाली. महावीरांचे बहात्तर वर्षाच्या वयात महापरिनिर्वाण झाले. ज्या श्वेतांबर पंथात साधू शुभ्र वस्त्रे परिधान करतात, त्यानुसार महावीर दीक्षा घेतल्यानंतर काही काळ नग्न राहिले आणि त्यांना दिगंबर अवस्थेतच ज्ञान प्राप्त झाले. त्यांच्या संपूर्ण साधना काळात महावीरांनी कठोर तपश्चर्या केली आणि मौन बाळगले. या वर्षामध्ये त्यांच्यावर अनेक उपसर्ग देखील होते, ज्यांचा उल्लेख अनेक प्राचीन जैन ग्रंथामध्ये आढळतो. खऱ्या अर्थाने महावीरांनी असे शिकवले की अहिंसा, सत्य, अस्तेय, अस्तेय म्हणजेच चोरी न करणे, अपरिग्रह व ब्रह्मचर्य ही पंचमहाव्रते आध्यात्मिक मुक्तीसाठी आवश्यक आहेत. त्यांनी अनेकांवाद, अनेक बाजूंनी केलेले सापेक्ष कथन व स्याद्वाद यांचे सिद्धांत शिकवले. महावीरांची शिकवण इंद्रभूती गौतम त्यांचे मुख्य शिष्य यांनी जैन आगम म्हणून संकलित केली. जैन आचार्यांनी प्रसारित केलेले ग्रंथ लिहून ठेवले गेले लिहून ठेवले गेले होते. मोठ्या प्रमाणावर ते गमावलेलेही आहेत. महावीरांनी शिकवलेल्या आगमनाच्या उर्वरित आवृत्त्या सिंहांकित चिन्हासह अशा त्यांच्या मूर्ती भारतातील जैन तीर्थक्षेत्री आढळून येतात.
जैन ग्रंथानुसार ज्ञानप्राप्तीनंतरच भगवान महावीरांनी उपदेश केला. त्याचे अकरा गणधर मुख्य शिष्य होते, ज्यापैकी पहिली इंद्रभूती होती. जैन धर्मग्रंथ उत्तम पुराणानुसार महावीर स्वामींनी सात तत्वे, सहा पदार्थ, जग आणि मोक्षाची कारणे आणि त्यांची फळे यांचे वर्णन समवसरणात नया इत्यादींद्वारे केले होते. त्यांचे कार्य एवढे महान होते की चैत्र शुद्ध त्रयोदशी हा त्यांचा जन्मदिवस महावीर जयंती म्हणून साजरा केला जातो आणि त्यांचे निर्वाण पर्व जैन अनुयायी दीपावली म्हणून साजरे केले जातात. दीप प्लस आवली म्हणजे दिव्यांची ज्ञानरूपी दीपा दिवा आवली माळ, अर्थात त्यांच्या उपदेशाने दिव्य अशा मोक्षप्राप्तीसाठी, अर्थात त्यांच्या उपदेशाने दिव्य अशा आवश्यक अशा ज्ञानाची परंपरा निर्माण झाली. तेव्हापासून ज्ञानाचे अखंड दीप तेवत राहोत अशा प्रभावाने दीपावली साजरी करण्याची प्रथा सुरू झाली. त्यांचे अंतिम निर्वाणस्थळ पावापुरी येथे आहे. मित्र हो, त्यांनी जीवनात येऊन अनेक चांगल्या गोष्टींचे समर्थन केले. त्यांचे पाच नवस काय होते ते आता आपण पाहूया. एक पहिला आहे सत्य. सत्याबद्दल भगवान महावीर स्वामी म्हणतात, हे मानवा, तुम्ही सत्यालाच खरे सार मानता. जो ज्ञानी सत्याचे पालन करतो तो मृत्यूला पोहतो आणि पार करतो. दुसरं आहे अहिंसा. या जगातील सर्व त्रस प्राण्यांची एक, दोन, तीन, चार आणि पाच इंद्रिय हिंसा यांची हिंसा करू नका. त्यांना त्यांच्या मार्गानुसार जाण्यापासून रोखू नका. त्यांच्याबद्दल आपल्या अंतःकरणामध्ये करुणेची भावना ठेवा, त्यांचे संरक्षण करा. हाच अहिंसेचा संदेश भगवान महावीर आपल्या शिकवणीतून देतात. तिसरा आहे आचौर्य. दुसऱ्याच्या वस्तू न देता स्वीकारणे, या जैन ग्रंथामध्ये त्याला चोरी म्हणतात. चौथा आहे अपरिग्रह. भगवान महावीर स्वामित्वावर म्हणतात, जो माणूस स्वतः सजीव किंवा निर्जीव वस्तू गोळा करतो, इतरांकडून असा संग्रह करतो किंवा इतरांना तो गोळा करण्याची परवानगी देतो, तो कधीही दुःखापासून मुक्त होत नाही आणि मुक्त होऊही शकत नाही. हाच संदेश भगवान महावीरांनी अपरिग्रहाद्वारे जगाला द्यायचा आहे.
आणि पाचवा आहे ब्रह्मचर्य. महावीर स्वामी ब्रह्मचर्याबद्दल त्यांचे अत्यंत अमूल्य उपदेश देतात की ब्रह्मचर्य हे परिपूर्ण तपस्या, नियम, ज्ञान, तत्वज्ञान, चारित्र्य, संयम आणि नम्रता यांचे मूळ आहे. तपस्यामध्ये ब्रह्मचर्य हे श्रेष्ठ तप आहे. जे पुरुष स्त्रियांशी संबंध ठेवत नाहीत ते मोक्ष मार्गाकडे वाटचाल करतात. जैन ऋषी आर्यिका त्यांच्या पूर्ण पालन करतात, म्हणूनच त्यांचे महान व्रत आणि श्रावक श्राविका एकाच देशात त्यांचे पालन करतात, म्हणून त्यांना अणुव्रत असेही म्हणतात. मित्र हो, जैन धर्मामध्ये दहा धर्मांचे वर्णन आहे. या दहा धर्मांचे दहा दिवस उत्सवात चिंतन केले जाते, ज्याला दहा चिन्हे देखील म्हणतात. त्यांच्या मते धर्म हा सर्वात चांगला, सर्वोत्तम आहे. धर्म म्हणजे काय तर अहिंसा, संयम आणि तप होय. जो आत्मा सद्गुरू ज्यांच्या वागण्यात, जगण्यात, मनात धर्म असतो त्याला देवही नमस्कार करतात. भगवान महावीरांनी आपल्या प्रवचनात धर्म, सत्य, अहिंसा, ब्रह्मचर्य आणि अपरिग्रह, क्षमा यांवर सर्वाधिक भर दिला. त्याग आणि संयम, प्रेम आणि करुणा, नम्रता आणि सदाचार हे त्यांच्या प्रवचनाचे सार होते. क्षमेबद्दल भगवान महावीर म्हणतात की मी सर्व प्राणीमात्रांकडून क्षमा मागतो. मी जगातील सर्व प्राणीमात्रांशी मैत्रीपूर्ण आहे. माझे कोणाशीही वैर नाही. मी प्रामाणिक मनाने धर्मात स्थिर झालो आहे आणि सर्व प्राणीमात्रांना मी सर्व पापांची क्षमा मागतो. सर्व सजीवांनी माझ्या विरुद्ध केलेले अपराधाबद्दल ही मी क्षमा मागतो आणि त्यांना क्षमा करतो. आणि म्हणतात, माझ्या मनात, शरीरात दुसऱ्याबद्दल जी काही पापी वृत्ती भरलेली आहे ती पण नाश होऊ दे. भगवान महावीरांचा कालखंड केवळ तीस वर्षांचा तीस वर्षांचा होता की त्यांच्या संघामध्ये चौदा हजार साधू, छत्तीस हजार साध्वी, एक लाख श्रावक आणि तीस हजार श्राविक होते. त्यांच्याबरोबर इतर कोणत्याही ऋषींना मोक्ष प्राप्त झाला नाही. पावापुरी येथे एक जलमंदिर आहे ज्याला महावीर स्वामींनी मोक्ष मिळवून दिला होता.
असे म्हटले जाते. मित्र हो, अतिप्राचीन धर्म असलेला जैन धर्म हा लोकशाही विचार मूल्य असलेला भारतातील महत्त्वाचा धर्म आहे. या धर्माने समता, स्वातंत्र्य आणि न्याय या विचारांचा पुरस्कार केलेला आहे. जगा आणि जगू द्या या विचारांवर जैन धर्माचे तत्त्वज्ञान आधारलेले आहे. अनेकांतवाद हा जैन धर्मातील महत्त्वाचा विचार आहे की जो मानवी मनामध्ये कल्पनांचा पुरस्कार करतो आणि कल्याणाचा पुरस्कार करतो. जैन धर्माला काही प्रमाणात राजाश्रय देखील मिळालेला आहे. मौर्य सम्राट चंद्रगुप्ताने आपल्या शेवटच्या काळामध्ये जैन धर्माचा स्वीकार केलेला होता. मित्र हो, जैन धर्म आपल्या धर्मप्रसार करणाऱ्या सिद्ध पुरुषांना तीर्थकार असे तीर्थकर असे म्हणतात. तीर्थकर म्हणजे मार्ग दाखवणारा, भवसागरातून तरून जाण्यास मदत करणारा होय. चोवीसावे तीर्थकर वर्धमान महावीर यांच्या अस्तित्वाविषयी कसलीही शंका नाही. त्यांचा कालावधी इसवी सन पूर्व सहावे शतक मानले जाते. दुसऱ्या शतकातील प्रभावशाली दिगंबरा ऋषी आचार्य समंतभद्र यांनी तीर्थकर महावीरांच्या तीर्थयात्रेला सर्वोदय म्हटले आहे किंवा म्हटले जाते. मित्र हो, अशा प्रकारे आज आपण महावीर जयंतीनिमित्त वर्धमान महावीरांचे कार्य ऐकलेले आहे. सध्याच्या अशांत, दहशतवादी, भ्रष्ट आणि हिंसक काही अविचारी प्रवृत्तीच्या वातावरणामध्ये महावीरांची अहिंसाच आपल्याला शांतता देऊ शकते. महावीरांची अहिंसा केवळ प्रत्यक्ष हत्येलाच हिंसा मानत नाही, तर मनात कोणाबद्दल वाईट विचार येणे ही सुद्धा एक हिंसाच आहे. सध्याच्या युगात जोपर्यंत आर्थिक विषमता आहे, जोपर्यंत समाजवाद ही प्रचलित घोषणा किंवा सार्थ ठरणार नाही, एकीकडे अमाप पैसा, दुसरीकडे टंचाई, ही विषमतेची पोकळी केवळ भगवान महावीरांचे अपरिग्रह तत्वच भरून काढू शकते. अपरिग्रहाचे तत्व कमी संसाधनामध्ये अधिक समाधानावर भर देते. हे आवश्यकतेपेक्षा जास्त ठेवण्यास संमती देत नाही. त्यामुळे सर्वांना मिळेल, भरपूर मिळेल असे महावीर म्हणतात. निर्दोषतेच्या भावनेचा प्रचार आणि पालन केले की चोरी, लुटमारीची भीती राहणार नाही. संपूर्ण जगात मानसिक आणि आर्थिक शांतता प्रस्थापित होईल. चारित्र्य आणि संस्कृती नसताना साधेसुधे आणि सन्माननीय जीवन जगणे कठीण होईल. भगवान महावीरांनी आपल्याला फक्त अमृत कलशच सांगितलेला नाही, तर ती पिण्याची पद्धतही सांगितलेली आहे. अनेक वर्षानंतरही भगवान महावीरांच्या नावाचे स्मरण तितक्या श्रद्धेने आणि भक्तीने केले जाते. याचे मूळ कारण म्हणजे महावीरांनी या जगाला मुक्तीचा संदेश तर दिलाच, शिवाय मुक्तीचा सोपा आणि खरा मार्गही सांगितला. भगवान महावीरांनी आध्यात्मिक आणि शाश्वत आनंद मिळवण्यासाठी अहिंसेचा धर्मसंदेश केला. मित्र हो, जैन धर्मसुद्धा जगातील एक प्रमुख धर्म आहे. लोकसंख्येच्या दृष्टीने हा भारतातील सहाव्या क्रमांकाचा धर्म आहे. हा धर्म वैदिक परंपरेनुसार व वैदिक परंपरेसारखा प्राचीन आहे. तो एक स्वतंत्र धर्म मानला जातो. अशा प्रकारे चांगल्या विचारांचा आदर्श घ्यावा अशा महावीरांचा आढावा आपण ऐकलेला आहे. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी कवयित्री लेखिका अर्चना सुतार आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानते. आणि चला तर मग असेच आपण गप्पा जगाच्या कविता अर्चनाच्या या माझ्या यूट्यूब चॅनेलला जोडून राहा, जेणेकरून आपणास पुढील येणारे नवनवीन विषयांचे व्हिडिओ, कविता पाहणेस, ऐकणेस मिळतील. धन्यवाद.